Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण खूप छान आहोत. सुट्टीचा दिवस आहे, सो वेळानं उठलेली मी पण म्हटलं चला आपलं जे काही रोजचं रुटीन आहे ना ते अगोदर आपण फॉलो करू. सो बाकीचे सगळे झोपले होते, म्हणून म्हटलं चला छान अशी रांगोळी वगैरे काढून घेते. सो इथं मी छान अशी रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर मग इथं सगळ्यात अगोदर मी दूध जे असतं ना ते गरम करून घेते. आता ब्रेकफास्ट बनवायचा होता आणि काल तर अशी काही मी तयारी करून ठेवली नव्हती, पण माझ्याकडे ना हे रेडीमेड ढोकळ्याचं पॉकेट होतं चितळे बंधूचं, जे की खूप छान याचा Dhokla होतो. बऱ्याच वेळेला मी हे होतं माझ्याकडे, त्यामुळे बऱ्याच वेळेला मी हे करून पाहिलेलं आहे. टेस्ट तर खूप छान लागते. आता ह्या पॅकेटचा एक काय प्रॉब्लेम होतो माहीत आहे का, जेव्हा आपण हे पूर्ण जेव्हा ओपन करतो ना तेव्हा हे सगळंच यूज करायला हवं. थोडं यूज केलं आणि ठेवलं असं नाही होत. सो मी जेवढं पॉकेट होतं त्यामध्ये दोनशे एम एल पाणी घालून हे छान याचं मिश्रण जे आहे ते मी बनवून घेतलेलं आहे. आता त्यानंतर इथं ताटाला मी तेल वगैरे लावून घेतलेलं आहे. आता माझ्याकडे ना हे वापवायसाठी एकतर मोठं ताट नव्हतं किंवा मग भांडंही नाही होतं, त्यामुळे जेवढं बसेल तेवढं ह्या ताटामध्ये सगळं घालून मी थोडंसं टॅप टॅप करून घेतलेलं आहे. आता माझ्याकडे भांडं ना एवढंच आहे, ह्यापेक्षा मोठं भांडं नाही आहे आणि हे ना ठेवलं ना की पटकन उकडणार नाही. सो मला टेन्शन होत होतं की आता याच्यामध्ये पटकन उकडेल की नाही उकडेल. मी ह्याच टेन्शनमध्ये होती की आता काय जुगाड करून ठेवू शकते. मग चला म्हटलं बघू तरी, उकडलं तर उकडलं, नाही उकडलं तर मग नंतर काहीतरी करता येईल म्हणून मग हे ठेवून तर दिलं मी. पण माझ्या मनामध्ये सारखं तोच विचार चालू होता की हे उकडेल की नाही उकडेल यामध्ये म्हणून. आणि त्यानंतर मग हे पंधरा मिनटं ठेवायचं होतं, पण मला एवढा दमच नाही होता की मी ते सारखं ना ओपन करून बघायला लागले की ह्यामध्ये होतं की नाही होतं म्हणून. पण बघा अजूनही झालेलं नव्हतं. त्यानंतर मग मी चेंज करून कढईमध्ये ठेवलं आणि मस्त असा Dhokla बनवून घेतला मी. त्यानंतर आता थंडी चालू झालेली आहे आणि सकाळी ना chaha कंपल्सरी हवाच असं वाटतं मला, त्यामुळे मग मी इथं chaha बनवला. पण ह्या अगोदर मी उठल्यावर बडीशेप आणि जिऱ्याचं पाणी पिली होती. त्यानंतर इथं विहानसाठी दूध अगोदर काढून घेतलं आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांसाठी chaha. आणि सगळे जर घरी असतील ना तर chaha आणि असं नाश्ता हे तर होतच राहतं, कारण ह्याशिवाय मग सकाळी अशी वाटतच नाही. विचार केला होता की डायरेक्ट मग मी जेवणच बनवते म्हणून, पण हे काय ऐकत नाही, त्यांना chaha वगैरे हवाच, थोडंसं म्हणतात रिलॅक्स वाटतं, थोडं छान वाटतं सगळे एकत्र मिळून chaha वगैरे घेतला की. आणि मग मग सगळ्यांसाठी इथं मी chaha वगैरे ओतला आणि त्यानंतर विहान बघा मग सगळ्यांना हाय करतोय आणि त्याचं असं चाललं होतं ना, झोप पूर्ण झाली, छान झाली की असं त्याचा डान्स वगैरे हे सगळं चालू असतं. आणि सगळे घरी असतील ना तर त्याला खूप छान वाटतं आणि मग त्याची अशी मस्ती, नुसतं अशी मस्ती चालू असते, दंगा मस्ती. आणि मग त्याला दूध दिलं तर आज काय मूड होता माहीत नाही साहेबांचं, पण दूधही अगदी स्वतःच्या हाताने डान्स करत करत पित होता तो. व आम्हाला पण सगळ्यांना खूप छान वाटत होतं. आणि आज मी ठरवलंच होतं की एक्स्ट्राची एकही कामं मी करणार नाही म्हणून, कारण हे खरंच वैतागले होते की तू दर संडेला काही ना काही काढतेस. पण भाकरीचं पीठ संपलं होतं, काहीच नाही होतं. आणि जे तांदूळ होते ना ते मला वॉश करून उन्हामध्ये घालायचे होते म्हणून मग ते घालून घेतले. आणि त्यानंतर डायरेक्ट बघा आता हे संध्याकाळ झाली आहे आणि थोडंसं बाहेर गेल्याशिवाय मग का आमचा sunday अपुराच वाटतो. त्यामुळे इथं मी तयार हो झाली स्वतः अगोदर आणि त्यानंतर विहानला तयार केलं. आणि मी हेच इथं सांगत होते की विहानचे केस खूप वाढले, थोडेसे कट करून हवेत, पण इतके छान सिल्की केस झालेत ना त्याचे की मला बिलकुल इच्छा होत नाही आहे कट करायची. म्हणून दोन sunday असेच गेले, थोडं थांबा कट करू म्हणून, थोडेसे फोटो वगैरे काढू आणि मग कट करू म्हणून. इतके छान केस झालेत ना. आणि आता थोडा वेळ जरी बाहेर जायचं असेल ना तर पाण्याची बॉटल बॉटल स्कार्फ हे तर सगळं हवंच हवं, सगळं घेतलं. आणि त्यानंतर ह्यांना म्हटलं की चला आता झाले तर. सो आम्ही सगळे मिळून मग बाहेर गेलो. थोडा वेळ काय होईना पण बाहेर जाऊन आलं की थोडंसं छान वाटतं. विहानसाठी ना स्वेटर बघायचं होतं म्हणून मग जुडिओच्या इथं आलो, पण तुम्हाला सारखं सारखं काही तिथलंच दाखवणार म्हणून मी ते काही शूट केलं नाही. आणि इथं ना मला हातामधलं ब्रॅसलेट हवं होतं, म्हणजे कडं टाईप नसतं का त्यामध्ये. आणि मी खूप कन्फ्युजनमध्ये होते की कोणतं घेऊ कोणतं नको म्हणून, एवढं मी निरखून बघत होते ना. आणि त्यामध्ये हे दोन सिलेक्ट केले. आता ह्यांना विचारलं की मी कोणतं घेऊ, सो हे माझा चेहरा एवढा कन्फ्युजन बघून म्हणायला लागले की तू दोन्हीही घे. आणि मग हे मी दोन्हीही घेतलं. तर तुम्हाला उद्याच्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये दिसतीलच ते माझ्या हातामध्ये. त्यानंतर इथं विहानला मी आईस्क्रीम दिला.
सो आईस्क्रीम खूप महागात पडलेला आहे, आईस्क्रीम आणि पिझ्झा. बरेच दिवसानंतर बाहेर गेल्यानंतर चला म्हटलं आम्ही सहसा ना बाहेर गेलो की काही खात नाही, तर मग मलाच आईस्क्रीम खायचा होता म्हणून मग मी आईस्क्रीम घेतला. पण विहानने काय मला आईस्क्रीम तो खायला दिला नाही, त्यानं स्वतःच खाल्ला. मग चला म्हटलं आता विहानना आईस्क्रीम खातोय तर मग तिथंच पिझ्झा होता, सो म्हटलं चला घेऊ पिझ्झा म्हटलं, कारण घरी बनवायचं म्हटलं तरी तेवढाच खर्च येतो, त्याच्यापेक्षा म्हटलं बाहेरच खाऊ म्हटलं. आणि कधीतरीच खा म्हणजे असं खातो आम्ही, काही एवढं सतत पण खात नाही. सो पिझ्झा घेतला आणि मग आम्ही पिझ्झा दोघांनी खाल्ला. विहाननं काय केला, एकच फक्त त्यामधलं हे घेतला आणि त्याच्याबरोबर खूप सॉस खाल्ला त्यानं. आणि मे बी त्याला ते छान नाही वाटलं. गाडीवरनं आल्यावर घरी एकदम शांत शांत होता. आम्हाला वाटलं आम्ही त्याला थोडंसं लवकर झोपून उठवलेलं, सो त्यामुळेच तो शांत शांत आहे, त्याला झोप वगैरे ते असं वाटलं म्हणून पटकन मग मी त्याला त्याचं रोजचं जे औषध आहे ते दिलं. प्लस मग दूध भात भरवण्यासाठी घेतला, दूध भातचे दोन घास खाल्ला आणि कसं तरीच करत होता तो. सो यांच्या इकडे गेला आणि पूर्ण ह्यांना घाण करून टाकला, त्यांना उलटी वगैरे करून टाकली. सो मग आता हे आंघोळ करायला लागलेले आहेत. आता बघू साहेब झोपतात का आमचे. आणि अजून आमचं जेवण वगैरे बाकी आहे, सो पटकन आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो.
जेवणामध्ये फक्त भात आणि डाळ आणि लोणचं आणि पापड एवढंच होतं. भाकरीचं पीठ नसल्यामुळे भाकरी काय बनवली नव्हती. सो ब्लॉग मी इथेच एंड करते. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.